आणि सर्व ध्येयतरंग, Dhyeya Prakashan, ध्येय एज्युकेशन फाउंडेशनची टीम. सर्वप्रथम मी सर्व Dhyeya Prakashan टीमचे अभिनंदन करतो की त्यांनी आपण एक महाराष्ट्रामध्ये जी एक चळवळ सुरू केली ती एक काळाची गरज होती. आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये मागील काही 10 वर्षामध्ये महाराष्ट्रातून IAS होण्याचं प्रमाण आहे जवळपास हजाराच्या आसपास जागा निघतात आणि त्याच्यापैकी UPSCमधून IAS, IPS, IFS होण्याचं प्रमाण आहे 40, 50, 60 आणि या मागच्या काही 2-4 वर्षात 80पर्यंतचं प्रमाण आपल्याला गेलेलं आहे. बिहारसारखं राज्य जर बघितलं आपण तर त्या राज्याचं प्रमाणसुद्धा आपल्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. बिहार एक राज्य आपल्यापेक्षा शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे, पण तरीसुद्धा तेथून IAS, IPS, IPS होण्याचं प्रमाण आपल्यापेक्षा जास्त आहे. त्याचं कारण म्हणजे UPSC, MPSC यासारख्या स्पर्धा परीक्षेविषयी समाजात असलेली जाणीव, जागृती. इथे उपस्थित असलेल्या बऱ्याचशा पालकांना आपण जेव्हा शिक्षण घेत होतो त्या काळात आपल्या सर्वांना माहिती आहे की आपलं UPSC, MPSC कोणत्या काळात माहिती कळाली. आणि मी सुद्धा जेव्हा MPSCचा UPSCचा अभ्यास सुरू केला तेव्हा मला वाटते मी 12वीनंतर जेव्हा D.Ed लागलो तेव्हा मला पुढे MPSC आणि UPSCविषयी माहिती मिळाली. म्हणजे आपल्याला UPSC आणि MPSCविषयी माहिती नसणे ही एक सगळ्यात मोठी अडचण, आपलं प्रमाण कमी असण्यामागं असं मला एक वाटते. आणि ही जी Dhyeya Prakashan अकॅडमी आणि ध्येयची जी काही संपूर्ण टीम आहे हे मूलतः एक कामच त्यासाठी करत आहे की सर्व आपल्या पालकांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना IAS, IPS करण्यासाठी, MPSCमधून अधिकारी करण्यासाठी त्यांना जागृत कसं करता येईल यासाठी पहिल्या वर्गापासून त्यांना स्पर्धा परीक्षेचे संस्कार त्यांच्यात रुजण्यासाठी आपली ही Dhyeya Prakashan अकॅडमी प्रयत्न करत आहे. मी संपूर्ण टीमचे सर्वप्रथम अभिनंदन करतोय की आपण जी ही चळवळ सुरू केलेली आहे त्या चळवळीला भविष्यात यश येऊन हे महाराष्ट्रातील IAS, IPS होण्याचं प्रमाण हे नक्कीच 50% महाराष्ट्रातच राहील याची मला शक्यता वाटते, आश्वासन वाटते. आणि यासाठी मी आपलं योगदान यामध्ये महत्त्वपूर्ण राहील याचंसुद्धा मला ग्वाही वाटते. मित्र, माझे हे काही जे इथे बसलेले विद्यार्थी आहेत, हे आज जे काही स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून त्यांना पुरस्कार मिळाला आहे, यांच्यावर आपण या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून स्पर्धा संस्कार करत आहोत. स्पर्धा संस्कार मी एक बऱ्याच ठिकाणी एक शब्द वापरत असतो. एक स्पर्धा संस्कार यासाठी म्हटले मी की स्पर्धा परीक्षेचा जो काळ आहे त्या स्पर्धा परीक्षेच्या काळात लढण्यासाठी विद्यार्थ्याकडे काही आवश्यक गुण असावे लागतात.
मी राहू देऊ का करू?
विद्यार्थ्याला आलेलं यश त्याला पचवता आलं पाहिजे, त्याला आलेलं अपयश सुद्धा त्याला पचवता आलं पाहिजे.
करू राहू देऊ.
ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला विद्यार्थ्यावर लहानपणापासून स्पर्धा संस्कार करावे लागते आणि यासाठी आपल्याला लहानपणापासून त्या मुलांना स्पर्धा परीक्षेची काय, स्पर्धा परीक्षा काय आणि त्यातून त्याला कसं जावं लागेल याची जाणीव जागृती आपल्याला त्याला करून द्यावी लागेल, त्याची ओळख त्याला करून द्यावी लागेल. आणि आजचा हा कार्यक्रम मला वाटते त्यासाठीच आहे. आज जे काही मी बघतोय, पहिल्या वर्गातील विद्यार्थी सुद्धा त्याला स्पर्धा परीक्षेची ओळख होत आहे, पहिल्या वर्गातील विद्यार्थ्याला सुद्धा. म्हणजे आपले बाळाचे पाळण्यात दिसतात याप्रमाणेच हे विद्यार्थी नक्कीच महाराष्ट्राचं नाव मोठं करतील याची मला 100% खात्री वाटते. पुढं पालकांना एक मी छोटीशी विनंती करतोय की आपल्या सगळ्यांचा एक कल आहे की आपल्या मुलांना 100% सरकारी नोकरी मिळाली पाहिजे, पण त्याच्याही पुढे जाऊन आपला पाल्य जर काही वेगळा मार्ग निवडत असेल, त्याच्या काही वेगळी आवडी निवडी असेल तर नक्कीच त्याला त्याच्या आवडी निवडीनुसार त्याचं पुढील शिक्षण त्याला करण्याची नक्की संधी द्या.
पवन पवन आहे, पवन बरोबर.
तो त्याच्या आवडीच्या क्षेत्रात यशस्वी झाला तर त्याचा आनंद त्यालाही जेवढा तेवढाच होईल आणि तुम्हालाही सुद्धा तेवढाच होईल.
बिस्किट नाही आहे
त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट त्याच्यावर थोपून देऊ नका.
तोरे बरे मला तीन पाच पाचटा बिस्किट नाही पाच
स्पर्धा परीक्षा नुसती स्पर्धा परीक्षा नाही, स्पर्धा परीक्षा ही जीवघेणी स्पर्धा आहे. त्याच्यामुळं मुलांवर जर आपण लहानपणापासून म्हणूया किंवा त्याच्यावर चांगले स्पर्धा संस्कार जर केले नाही, आपण बघतो या दहावीत मुलगा नापास झाला, दहावीत कमी मार्क मिळाले, बारावीत कमी मार्क मिळाले, MBBSला नंबर लागला नाही, DSCETमध्ये किंवा MBBS CETमध्ये नीटमध्ये कमी मार्क मिळाले, मुलं आत्महत्या करतात. याच्यामागचं कारण काय? त्याच्यावर स्पर्धा संस्कार झालेच नाही. त्या मुलावर जर स्पर्धा संस्कार झाले तर तो मुलगा आत्महत्या करणारच नाही. त्याला माहीत आहे मी आज अपयशी झालो तर पुढे यशस्वी होण्यासाठी मला दुसरी संधी आहे, मी त्या संधीचं सोनं होऊन पुढल्या संधीत मी नक्की यशस्वी होऊन दाखवीन. यासाठी त्या मुलावर स्पर्धा संस्कार होणे आवश्यक आहे.
कुठे बरं?
सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि शेवटी दोन गोष्टी सांगतोय.
बाजूच्या गल्लीतून गेट आहे.
तुम्हाला आयुष्यात यशस्वी होण्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक तुमच्या आयुष्याचा एक असा काळ येईल, त्या काळात तुम्हाला आपल्याला असलेली संगत ही फार महत्त्वाची ठरणार आहे. एक 12वी नंतरचा काळ जर बघितला आपण तर त्या काळात आपल्या पालकांनी सुद्धा सजग राहण्याची गरज आहे की आपल्या पाल्याला असलेली संगत कशा प्रकारची आहे. संगतीचं उदाहरण देतोय मी थोडक्यात. एक पाण्याचा थेंब जर नालीच्या पाण्यामध्ये पडला तो गढूळ होऊन जाईल. तोच पाण्याचा थेंब समुद्रामध्ये पडला तर त्याचं पाणी तो थेंब खारट होऊन जाईल. पण तोच थेंब जर एखाद्या